आमदार रोहित पवारांचा पोलिसांना दमबाजी करतानाचा एक व्हिडिओ नुकताच समोर आलाय. मध्यरात्रीच्या नाट्यानंतर कार्यकर्त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी थेट पोलीस ठाण्यात धाव घेतली. तिथं पोलिसांशी त्यांचा वाद झाल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत असून रोहित पवार यांनी संतप्त स्वरात थेट पोलिसांनाच दमदाटी केल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे.
आवाज खाली, आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, कळलं का? चला बाहेर तुम्ही तिथं. नाही, आमदारावर आवाज नाही.
हात लावायचे नाही, हात लावायचे नाही.
शांतता. पोलिसांना सहकार्य केलं, पोलिसांनी नीट वागायचं. गोखले साहेब, मी नीट वागलं पाहिजे, नीट बोललं पाहिजे ना.
हातवारे करू नका.
असं वाटतंय काय?
कोण आहे?
आपण एक लोकप्रतिनिधी बरोबर कसं बोलतो हे तर कळायला पाहिजे.
राजन पोलीस हेच आहे ना, चौकी नाही पोलीस स्टेशनला सांगितलं मुंडे साहेबांनी. हा, चौकशी करा, असं काय
एका आमदारला आणलं जाते आणि त्याची असणारी दखल घेतली जात नाही, काय?
आणि तुम्ही साधे पी एस आहेत, असं हात बीत करून बोलताय का तुम्ही?
आणि दोन आमदार इथे आल्यानंतर त्यांच्याबरोबर एक रिस्पेक्टिव्ह बोलणं सुद्धा नाही. हा?
आम्हाला इथे आहोत ना, तर आम्ही इथे बसून घेतो.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल ए एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.